आज महाराष्ट्र आणि कोलकात्यात जी दुर्दैवी घटना घडली आहे त्याबद्दल आम्ही सर्व लासलगाव आणि येवला मतदारसंघातले लोक निषेध करतो. अशा घाणेरड्या लोकांना, आरो आरोपींना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. आज शिवाजी महाराजांच्या काळात जी अ, अशा घाणेरड्या आरोप्यांना फाशीची शिक्षा ताबडतोब दिली जात होती, तसंच महाराष्ट्र शासनानं ही शिक्षा तसंच पुढं जाऊन अशा आरोपींना दिली पाहिजे, अशी आमची सर्व राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीनं आम्ही निवेदन देतो आणि याबद्दल आम्ही निषेध करतो.
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सर्वच राज्यकर्ते शपथ घेऊन राज्यकारभार चालवतात अशी एकंदर परिस्थिती आहे. त्यातल्यात राज्यात सध्या महायुतीचं सरकार आहे जे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर चालतं असं दाखवतं, मात्र प्रत्यक्षात ते कृतीत दिसत नाही. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी एखाद्या स्त्रीला माते समान मानून त्यांचा आदर सन्मान केला, त्याच राज्यामध्ये बदलापूरसारखी घटना असेल किंवा राज्यात अन्य ठिकाणी ज्या घटना घडल्या अमानुषपणे, या घटना होणे खऱ्या अर्थाने दुर्दैवी आहे. आपल्या राज्याला नवे नवे छत्रपतींच्या विचारांना कलंक लावणारी ही घटना आहे. परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिली, घटनेमध्ये अनेक कलम दिले, पण माणुसकीचा एखादा कलम किंवा माणुसकी काळीमा फासण्याबद्दलचा एखादा कलम राहून गेला की काय अशी आम्हाला शक्य वाटते आहे. म्हणून आमची खऱ्या अर्थाने महाविकास आघाडीच्या वतीने या घटनेचा निषेध करतो आणि आम्हाला असं वाटतं की राज्यात जे सरकार आहे, यात जे गृहमंत्री आहे, जे स्वतःला कार्यक्षम म्हणवतात, त्यांनी एक नैतिक जबाबदारी ओळखून खऱ्या अर्थाने राजीनामा द्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, या सर्व गुन्हेगारांना कुठल्याही प्रकारची हयगय न करता फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या केस घेऊन यांना फाशीची शिक्षा पाहिजे. यासाठी महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आम्ही या घटनेचा निषेध करतो. त्याचप्रमाणे गृहमंत्र्यांकडे आणि राज्य सरकारकडे मागणी करतो की सदर गुन्ह्यांच्या गुन्हेगारांना तात्काळ शिक्षा व्हावी.